काय झालं बेटा? बोल ना मॅडम, काय झालं?
दुखायलंय.
हं?
पप्पाचं दुखायलंय.
कारखान्याला आहेत ना पप्पा? मग दुखायले तर नीट होईल ना बाळा. हं? तू कशाला काळजी करायलीस? हं? हॉस्पिटलला जाते, दवाखान्यात जातील ना? हं? दवाखान्यात जाते, नीट होते, रडू नकोस. हा, तुला काय झालं? हा, तुला काय झालं? गबस गबस, रडू नये तसं, रडू नये, रडू नये. काय झालं? काय झालं? हा हा,
लई दुखायलंय.
कोणाचं?
आईचं.
आईचं दुखायले? मग दुखायले तर नाही का नीट होत असते बेटा, असं रडू रडू नये, नीट होत असते. हा, तुझ्या पप्पांना कॉल करू आपण थोड्या वेळाने. हा, फोन लावत आपण, बरं वाटायले का बघू त्यांना. हा, मम्मीचं पण दुखायले? हे बघ, जर तुला वाटत असेल ना मम्मी पप्पाचं दुखायले, आपण नीट अभ्यास करावा, हो की नाही? आपण जर अभ्यास केला ना.